सडेतोड पत्रकारितेची बुलंद तोफ. Jay Baba, खबरों में आगे, खबरों के पीछे. श्रीरामपुरातील काँग्रेसची आणि राष्ट्रवादीची भगव्याच्या दिशेने वाटचाल. श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीतही काँग्रेसचे उमेदवार हेमंत ओगले हे या ठिकाणी निवडून येऊन आमदार झाले. मात्र यंदा महायुतीच्या उमेदवारांमध्ये झालेली प्रचंड मतं विभागणी ही सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. कारण हेमंत उगले यांच्या दुप्पट मतही महायुतीच्या लहू कानडे आणि भाऊसाहेब कांबळे व अपक्ष उमेदवार सागर बेग यांना पडली. युतीचा एकच उमेदवार असता किंवा अपक्ष उमेदवार नसता तरी यंदा श्रीरामपुरात भगवा फडकला असता, हे उघडं सत्य सर्वांना कळून चुकले आहे. आणि म्हणूनच आगामी नगरपालिका तसेच जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक प्रमुख हे येत्या काळात भगव्याच्या दिशेने वाटचाल करतील असे संकेत मिळत आहे. कारण केंद्रात भाजपाचे सरकार, राज्यात महायुतीचे सरकार, जिल्ह्यात बारापैकी दहा आमदार महायुतीचे, दिल्ली ते गल्लीपर्यंत सर्वत्र भगव्याची सत्ता असल्याने आपण प्रवाहाच्या विरोधात राहू नये अशी कार्यकर्त्यांची मनोमन भावना आहे. म्हणूनच आता काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे स्थानिक नेते भगव्याच्या दिशेने वाटचाल करतील असे संकेत मिळत आहेत. याचे कारण म्हणजे बांगलादेशातील हिंदूंवर होणाऱ्या अन्यायाविरोधात श्रीरामपूर महाविकास आघाडीने आंदोलन केले. यावेळी काँग्रेसच्या ससाने गटाच्या बहुतेक सर्वांनी भगव्या टोप्या घातल्या होत्या. त्या ठिकाणी भगवे उपरणे ही दिसत होते. हे झाले काँग्रेस. श्रीरामपूर येथील राष्ट्रवादी ही भगव्याच्या दिशेने वाटचाल करेल काय अशी शंका घ्यायला जागा निर्माण झाली आहे. कारण माजी नगराध्यक्ष अनुराधा आदिक या नुकत्याच हरिद्वारला गेल्या होत्या. त्या ठिकाणी त्यांनी भगवे वस्त्र परिधान करून गळ्यात रुद्राक्षाची माळ घालून गंगेची आरती केली. त्याचे फोटो आदिक यांनीच स्टेटसला ठेवले होते. या सर्व घडामोडी पाहता श्रीरामपूर येथील काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांची वाटचाल भविष्यात भगव्याकडे जाताना दिसली तर त्यात नवल वाटायला नको. ताज्या बातम्यांसाठी Jay Baba न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि शेअर करा. Jay Baba.